जनताच मालक.
महाराष्ट्र पार्टीची ही घोषणा आमची जी आहे, मालक मालक जनताच मालक, ही घोषणा आता 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीच्या प्रभात फेऱ्यांमध्ये सुद्धा दिली गेली पाहिजे, कारण लोकशाही आहे आणि जनताच मालक आहे. या चाळीसगावची मालक चाळीसगावची जनताच आहे, हे आम्ही वारंवार सांगतोय. पण तरीही जनतेला गृहीत धरलं जातंय, याचं वाईट वाटतंय मात्र. आणि हे वाईट वाटतं म्हणून आम्ही नेहमी नेहमी रस्त्यावर येतोय आणि सांगतोय. आता हा रस्ता जो आहे, हा पूल जो बनला चाळीसगाव शहरातल्या तीतुर नदीवर हा पूल बनवला, हा 100 दिवसाच्या वर याला काहीतरी 2-4 दिवस झाले. चांगलं झालं की बुवा 100 दिवसात पूल झाला.
115 दिवस.
आमदार साहेबांनी दिलगिरी व्यक्त केली, 2-4 दिवस जास्त झाले, आम्हाला तेही बरं वाटलं. पण मात्र हे काम का अपूर्ण ठेवलं होतं मग? हे अपूर्ण ठेवलं, हे आता 1 महिना होऊन गेला याचं लोकार्पण करून हा पूल अजून मोकळा केला नाही तुम्ही. या मोटरसायकली जात आहेत आणि यांना ह्या अशा पद्धतीने त्रासच जावा लागतो. हे बघा, पायी चालणारे तिथूनच, मोटरसायकली तिथूनच, रिक्षा पण तिथूनच, या झटके खा झटके पडा.
हम्म.
तर हे जी चाललेलं आहे <clears throat> जनतेला गृहीत धरणं, वेठीस धरणं, चौबाजूने विकास कामं तुम्ही चालवले याचा आम्हाला बरं वाटतंय, आनंद होतोय. पण हे वेठीस धरलं जातंय याचं बी काही सोयरसुतूक ठेवा, थोडंसं क्षम्य वाटू द्या. कारण ह्या रोडचं काम करत असताना तुम्ही ज्या रोडने ट्रॅफिक वळवली त्या रोडला आता उदाहरणार्थ नानासाहेब येना चव्हाण महाविद्यालय जे आहे त्या महाविद्यालयाजवळचा जो रोड आहे हिरापूर रोड, दोन्ही बाजूने कोरला जातोय.
हम्म. हम्म.
तिथे उन्हाळ्यात तुम्ही काय झोपा जोडल्या का?
बरोबर बरोबर.
आता कोरतायत, सगळे गाऱ्याची चिकचिक आहे. हा रोड बंद करून ठेवला, लोक तिकडून जात आहेत, तिथे प्रचंड हाल आहेत.
हा, आता तिथं बघ थांबावं लागतं लोकांना.
तर बघा तिथे गर्दी झाली, तिथे तिकडनं गर्दी येते, इकडनं गर्दी येते.
चालतं का? चालत.
तर अशा पद्धतीने जे त्रास देणं चाललेलं आहे याला आम्ही सांगतोय की संबंधित डिपार्टमेंटने ही कामं केली पाहिजे, वेळेत केली पाहिजे आणि नियोजन पाहिजे.
हम्म. वेळेत नियोजन.
नियोजन नावाची गोष्ट नाही, आठवण येईल तसं करत राहायचे.
नियोजन बरोबर. हो.
तर जाऊ दे, गेली वाटतं.
हा, इथून येईल ना, येईल ना आता.
तर
हम्म.
जशी आठवण येईल तसं काम करत चालायचं.
हा हा,
तुमच्याजवळ निधीची कमी आहे का?
बरोबर.
निधी नव्हता का? हा महिनाभर का रखडवला? याचं उत्तर दिलं पाहिजे. तर निधी आहे, मॅनपॉवर आहे, मात्र नीतीची कमतरता पडते.
इकडून या.
आणि नीतिमत्ता जर चांगली असेल तर पटापट कामं होतील आणि चांगली होतील. पण इथे जर तुम्ही नीतिमत्ता ढासळून जर कामं करत असाल आणि त्रास देण्यासाठी चाललं असेल आणि एवढं छळून मग तो विकास दाखवत असाल तर हे चुकीचं आहे.
हा,
हे आम्ही या गोष्टीचा निषेध करतो.
बरोबर.
तर रस्ता जर घेतला तर तो पटकन झाला पाहिजे. कधीपासून तेच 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 खेळून राहिले आणि लोकांना त्रास होतोय.
बोला ना, म्हणजे काय समस्या आहे? बोला बोला. हे काय किती दिवसापासून तुम्ही नाही, बोला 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 बघा ना, बोला ना, काय किती दिवसापासून आता हे हा खेळ किती दिवसापासून चालू आहे असा, म्हणजे काय वाटतं तुम्हाला?
तर घ्या जरा गाडी काढला इथे.
रस्ता ओके लवकर झाला पाहिजे.
हा,
4 महिन्यापासून लोकांना, जनतेला त्रास होतो, काळजी घेतली पाहिजे.
बरोबर बरोबर बरोबर
15 मीटर झाला, इकडे 15 मीटर झाला पाहिजे,
ते लवकरात लवकर झाला पाहिजे.
बरोबर बरोबर.
शाळेत
हा बोला.
बोला त्यांना.
नाही तर कर्म
तर
बोला बाळ, तुम्ही आता
पोरांनो, तुम्ही इथून जाता रोज, काय हाल होता तुमचे? काय हाल होतात? काय हाल नाही होत? असं चांगलं वाटतं का असं जायला यायला? हां, काही नाही.
चांगला नाही वाटत.
बरं, चांगला व्हायला पाहिजे.
चांगला व्हायला पाहिजे.
किती दिवसात व्हायला पाहिजे?
हा, 2.
किती दिवसात व्हायला पाहिजे?
लवकर.
2-3 दिवसात व्हायला पाहिजे. हा कधीपासून चालू आहे असं? भरपूर दिवसापासून चालू आहे.
एक महिन्यापासून.
तर अशा पद्धतीने लोक वेठीस धरले जातात. भाऊ, तुम्ही काय म्हणाल याला?
तर आता बघा, जवळपास 3 महिन्यांपासून हे काम आज एवढ्याच याच्यावर रखडलेला आहे. पहिले पूल झाला म्हणून ठीक आहे, काही कालावधी पूल झाल्यापर्यंत ते ठीक होतं, तेवढा का बदल झाला. आता बघा ही वाद पहिले हे ही का रे भाऊ, काय झाला बोल बोल.
काय म्हणता याच्यावर?
रहदारी लवकर दूर व्हायला पाहिजे, रस्ता लवकर क्लिअर करायला पाहिजे,
हा,
अडचणी काय आहेत?
लवकर झाला पाहिजे.
लवकर झाला पाहिजे.
हे कधी पण खेळूनच राहिले ना,
नाही, आज समस्या बोला ना.
नाही मुसीबत, लोकांना खूप त्रास द्या.
त्रास आहे.
नाही, काम चांगलं आहे, अडचणी काय येत आहे?
बरोबर.
काम तर
ट्रॅफिकची अडचण येते, बाकी कामं चांगलं एकदम.
हा बरोबर. बोला ना, बोला ना, तुम्ही बोला, काय म्हणणं आहे?
बोला बोला बोला. हा, काम चांगलं होतंय ना?
एकदम काम होत
काम चांगलं होतंय, मग या समस्या अडचणी यांना पर्याय काढला पाहिजे असं वाटत नाही का आपल्याला काही?
नाही, काहीतरी
किती दिवसात झालं पाहिजे? काय झालं पाहिजे?
नाही नाही नाही,
झालं आता काय
हा,
काम चांगलंच होतंय, कामाचं कौतुक करतोय, पण आता जशी वाहतुकीची अडचणी जे आहेत कोंडी, याच्यावर पर्याय म्हणून काय केलं पाहिजे?
अडचणी आहे थोडेफार, पण याच्यानंतर पण चांगलं होऊन जाईल ना. अडचणी थोडे दिवस राहील, काम चांगलं होऊन जाईल ना.
बर बर, हा
किती दिवसापासून चाललंय?
हा, 3 महिने झाले.
हा
3 महिने झाले. अजून किती दिवस चालेल तुमच्यामध्ये?
चाल 15 एक दिवसात काय 8 दिवसात होऊन जाईल ते काम. तेवढे चांगले चालू आहे रात्र दिवस.
बरं बरं बरं. तर ते म्हणताय काम चांगलं चाललेलं आहे, लोकांना अपेक्षा आहे की हे कायमस्वरूपी होत आहे असं लोकांना वाटतंय, पण हे कायमस्वरूपी होत आहे का भाऊ?
आम्ही बी तेच म्हणतो.
वाटतं का हे?
नाही का मार्ग निघेल.
नाही,
जाऊ दे, तिकडे जातोय का?
हे काम कायमस्वरूपी किती दिवस लोकांना सुखावं वाटेल?
हे बघा सर, आपल्याला काही विकास कामांना कधीच अडचण नाही, अडथळा नाही आणि आपल्याला कुठल्याही गोष्टीचा विरोध नाही.
नाही. बरोबर.
काम झालंच पाहिजे, योग्यरित्या झालं पाहिजे आणि त्या तत्परतेने हे काम होत आहे असं आपण जरी म्हणत असलो, परंतु अतिशय हे काम इथं जे तुम्ही 9 मागच्या महिन्यालाच साधारणतः जुलैमध्ये त्याचं लोकार्पण झालं, आणि लोकार्पण हा पूल खुला करण्यात आला असं सांगितण्यात आलं, म्हणजे पूल आता खुलाच होईल बुवा.
बरोबर.
पण काय झालं, काही इकडचा हा भाग आणि त्या तिकडचा भाग, हा मूळ भाग जवळजवळ महिनाभर याचं कामच करण्यात आलेलं नाही.
हां. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे काय झालं, महिन्याभर या वाहतूकधारकांना, वाहनधारकांना अतिशय म्हणजे याचा अडचणीचा सामना करावा लागतो.
हम्म.
म्हणजे जवळ महिन्यापासून ही समस्या अशीच आहे. आणि आज या 2 दिवसांपासून असं दिसतंय आता की हे काम पुन्हा त्यांनी हाती घेतलेलं आहे.
हम्म.
आणि पण मग बाकी शहरातले जे रस्ते आहेत, सर्वच ठिकाणी रस्त्यांचे कामं चालू म्हणजे यांच्या काही पर्याय व्यवस्था करण्यात आलेली आहे.
हम्म.
पर्याय व्यवस्था म्हणजे काय, वन वे समजा इकडून आता घाट रोड करून येणारी वाहतूक आहे ही बाजार समिती या इकडून जर आंबेडकर पुतळ्याकडून नेली तर मग वन वे करायला पाहिजे होती.
हम्म. हम्म.
आणि इकडून येणारी जी आता दयानंदकडून कर्जने का वन वे जर केली तर काहीतरी तिला अटकावेल.
हम्म. हम्म.
आता तुम्ही शहरातल्या अनेक ठिकाणी कामं चालू असताना वाहतुकीची कोंडी होते, वाहनांचं नुकसान होतंय, शारीरिक व्याध्या जळत आहेत, इंधन पेट्रोल म्हणजे सगळ्याच गोष्टींना.
इंधनाचं नुकसान होतंय, पेट्रोल. हम्म. हम्म.
आपलं म्हणणं आहे काही दिवस हा समजतो ना, गेल्या अनेक दिवसांपासून हा प्रकार आहे, ते वेळ लागेल हेही समजतं, पण प्रशासनाने याच्यावर काय केलं पाहिजे, पर्याय व्यवस्था करायला पाहिजे होती.
हम्म.
वाहतूक कर्मचारी आता इथं कुठेच राहत नाही.
हम्म.
आज जर वाहतूक पोलीस पाहिले तर या ठिकाणी नाही, कुठेच नाही, चौका चौकांमध्ये वाहतूक पोलीस दिसत नाहीये.
हम्म.
आणि ही समस्या जी आहे ही अनेक दिवसांपासून या भागातल्या व्यावसायिकांवर मोठा परिणाम झालेला आहे.
हम्म.
आता इथले व्यावसायिक आहेत, आता इथं बघा हे, आता हे आपले सामाजिक कार्यकर्ते आणि या भागातले आता दोघं आता बघा हे आले, यांचा या भागात रहिवास आहे, व्यवसाय आहे, या व्यवसायावर खूप मोठा परिणाम झाल्याचं आज आता आपण बघा या भागातले एक व्यावसायिक आहेत, हे गोकुळभाऊ चौधरी, हे सामाजिक कार्यकर्ते आणि आमच्या तेली समाजाचे सेक्रेटरी आहेत.
हम्म. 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 हम्म.
आता व्यापारी म्हणून यांची भूमिका बघा, हे व्यावसायिक आहेत या भागात, हे संजय चौधरी, हे अशोक बापू चौधरी.
हम्म.
आता आपण एक सर्वसामान्य जनतेच्या अडचणी ज्या आहेत त्याच्यावर त्यांचं जाणून घ्या, काय वाटतं सर तुम्हाला? आता गोकुळभाऊ बोला.
ज्यावेळेस या पुलाचं काम चालू होतं तेव्हा या रस्त्याचं काम झालं पाहिजे होतं खऱ्या अर्थाने.
बरोबर.
पण असो, त्यातही त्यात पुलाच्या पलीकडे म्हणजे इकडच्या साईडला नेहरू पुतळ्याच्या साईडला रस्त्याची रुंदी ही 14 मीटरवर आहे
हम्म.
अरे
हम्म.
आणि रस्त्याच्या आम्ही गावातील भागात रस्त्याची रुंदी आता मुळात 14 मीटर जागेवर आहे, परंतु येथील कामगार ते काम 10 मीटरवर करण्याचा प्रयत्न करीत आहेत.
हम्म.
याचं कारण काय, या साईडला ज्यावेळेस नेहरू पुतळा साईडला आपण अतिक्रमणे काढून तेथील रस्ता 14 मीटर करण्यात आला, तसं पाहता या साईडला घाटरोड साईडला जागेवर 14 मीटर आहेत, अतिक्रमण नाही, तरी तिथे 10 मीटरचा रस्ता का करण्यात येत आहे?
हम्म. हम्म. म्हणजे नदीपासून घाटाकडे जाणारा रस्ता 10 मीटर होतोय.
नदीपासून घाटाकडे 10 मीटरच करतायत.
लोकांनी लक्षात घ्या हे बघा. हम्म.
हे लक्षात घेण्याचं काम आहे. तसं पाहता ही जुनी बाजारपेठ आहे.
हम्म.
घाट रोड हा सोलापूर नॅशनल हायवे 211 आहे. हायवे असून सुद्धा त्याची रुंदी 10 मीटरवर करण्यात येत आहे.
हम्म.
ही जुनी बाजारपेठ, ज्या जुनी बाजारपेठेत गावातील सर्व लोक इकडे व्यवसाय, आपला घरातील वस्तू, तेल, साबण, किराणा जे काय असेल ते इकडे आधी मिळत होतं.
बरोबर. खरेदी विक्री सगळं. बरोबर बरोबर बरोबर.
या शासकीय धोरणामुळे इकडची सगळी बाजारपेठ उठून रस्त्याच्या नदीच्या पलीकडे जात आहे.
बाजारपेठ. हा,
आता तर नवीनच प्रकल्प आलेला आहे की आता सगळे शासकीय कार्यालय सुद्धा रेल्वे पुलाच्या पलीकडे जात आहे. का आम्ही इथे काही चूक केली का?
बरोबर बरोबर
तसं पाहता इकडच्या साईडला चौधरीवाडा, पाटीलवाडा, आंबेडकर चौक, रमाबाई आंबेडकर चौक, मेहतर समाज, त्यानंतर कोळीवाडा, भोई गल्ली, मारवाडी गल्ली, राजपूत गल्ली, राजपूतवाडा, अशा वेगवेगळ्या गोंधळी गल्ली, हे वेगवेगळे लोक, देशमुख गल्ली इथे वास्तव्य आधीपासून करत आहेत.
बरोबर. सगळे 12 बलुतेदार एक प्रकारचे. बरोबर. देशमुख
इकडे तरी फक्त इकडची लोकच गेलेले आहेत, समाविष्ट लोक आहेत.
नवीन. हा,
इकडे तर अजूनही आम्ही काही चूक केली का? आम्ही इकडे राहून आम्ही इकडच्या व्यापाऱ्यांनी पण काही चूक केली का रस्त्याला जागा घेऊन?
बरोबर बरोबर बरोबर
आम्ही केव्हा व्यापार करायचा? आमची सर्व बाजारपेठ निस्त नाबूद करण्यात येत आहे.
बरोबर
तर शासनाने याची दखल घ्यावी, इकडच्या व्यापाऱ्यांनी पण ही गोष्ट लक्षात घ्यावी की आपल्याकडचा रस्ता फक्त 10 मीटरच्या रुंदीनेच बनवण्याचा प्रयत्न करीत आहे. मग त्यापेक्षा जर तुमच्याजवळ फंड नसेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तर अधिकारी मित्रांनो, आमच्या परिसरातील रस्ता जसा आहे तसाच राहू द्या, त्याला बनवू नका.
बरोबर. हा,
जर तुमच्याजवळ फंड नसेल तर तो उरलेला फंड अजून पुढे तुम्हाला कोणाला द्यायचा असेल तर तो द्या. आम्ही आतापर्यंत 50 वर्ष अशा खड्ड्यांमध्ये वेळ काढला.
बरोबर आहे, अगदी बरोबर.
आम्ही बचपनापासून हाफचड्डीपासून तर आजपर्यंत हाच रस्ता बघत आहोत. आता योगायोग वेळ आलेली आहे आणि पुढील 50 वर्ष कुठल्याच प्रकारचं काम या रस्त्यावर होणार नाही. तर मी शासनाच्या अधिकाऱ्यांना आणि येथील जे काही आपले लोकप्रतिनिधी असतील त्यांना हात जोडून विनंती करतो, आमच्या रस्त्याची दयनीय अवस्था करू नका, त्याला सुधारित करा, योग्य करा.
लोक करू नका,
कारण चाळीसगाव शहरात आपण चांगल्या चांगले रस्ते दिलेत, लाईट्स दिले आहेत, लोक रात्री फिरायला जातील अशा प्रमाणात सुद्धा लोक ते रस्ते आहेत.
मुख्य अंग
आमच्याकडे रात्री फिरायचं तर जाऊ द्या, दिवसा वाहन जरी गेलं आणि लोकांचा व्यापार जरी सुरळीत झाला तरी आमच्यासाठी खूप मोठं काम आपण केलं असं समजू. त्यासाठी तुम्हाला पुनश्च सांगतो, तुमच्याजवळ फंड नसेल तर तो फंड पुढे वापरा, पण तिथे सुद्धा 14 मीटरचा रस्ता करा.
झाला पाहिजे.
आणि आमच्याकडे मुरुम टाकून जरी चाललं काम तरी आम्ही अजून बघू आणि आम्हाला ज्यावेळेस कोणी वाली मिळेल तेव्हा त्याचं काम करा, एवढीच विनंती करतो.
बरोबर.
जर हा रस्ता 14 मीटर रुंदीचा नाही झाला तर आम्ही आक्रमक पद्धतीने आंदोलन करू.
आणि
रस्ता रोको करू, त्यानंतर उपोषण करू आणि याच्यावर जरी शासकीय अधिकाऱ्यांचं नगरपालिकेचं समाधान नाही झालं तर आत्मदहन करण्याचा इशाराही मी आज जनतेच्या माध्यमातून आपणासमोर व्यक्त करतो.
बर, बरोबर. बोला संजू भाऊ.
एक मिनिट होतं काय भाऊ, नाव काय म्हटले?
हा,
गोकुळ चौधरी.
गोकुळ चौधरी.
गोकुळ भाऊंनी अगदी बेंबीच्या देठापासून, बघा जनता आहे, गोकुळ भाऊ जनता आहे, जनता बेंबीच्या देठापासून ओरडून हात जोडून विनंती करते, अरे काय दिवस आणले तुम्ही, गुड गव्हर्नन्सचे दिवस आहेत, 78-80 वर्ष होऊन गेले स्वातंत्र्य मिळून, आणि तुम्ही जर असेच जर उद्योग करणार असाल आणि जनता व्याकुळ करणार असाल, वेठीस धरणार असाल, तर हे काय विकास चाललेला आहे?
हा हा हो.
तर या विकासांना प्रामाणिकपणे विकास झाला पाहिजे, असा कुंठित विकास व्हायला नको. बोला आता.
संजय भाऊ, काय वाटतं तुम्हाला या भागात खऱ्या अर्थाने?
आत्ताच किरण चौधरी ते येऊन गेलेत बुवा, ते आता झाडांचं सर्वेक्षण करून गेले, झाडं तोडायचं त्यांनी आम्हाला सांगितलं आता.
हा, बरोबर बरोबर,
त्यामुळे मला तरी निश्चित वाटतंय की 14 मीटरचा रस्ता होईल बुवा, झालाच पाहिजे.
झालं पाहिजे. बरोबर आहे, बरोबर. आणि बरोबर.
कुठलंही अतिक्रमण नाही आहे बुवा आता रस्त्याला.
आणि जर समजा त्या भागातलं अतिक्रमण राहिलं तर आम्ही उलट तुम्ही रहिवासी तयार आहेत की आमचं अतिक्रमण काढून घ्यावं.
तरी आम्ही तयार आहेत, व्यापारी तयार आहेत, व्यापारी बी तयार आहेत.
अच्छा,
अतिक्रमण काढून रस्ता चौडा करण्यात यावा यासाठी
बरोबर आहे.
नाही, झाडं न तोडता होणार नाही का रस्ता?
कोणालाच काही अडचण नाही. नाही नाही
नाही नाही नाही, जे नडत असतील ना सर
झाडं वाचली पाहिजे.
नाही,
ते करतायत, जे अडचणीचं ठरतायत ते काढणार.
नाही, एका दोन झाडं वाचवा कोपऱ्याचे म्हणा,
आपण साऱ्या गावातील अतिक्रमणे काढून रस्ता बनवला.
हा, अतिक्रमण काढायची गरज नाही सर घाट रोडला.
या ठिकाणी अतिक्रमण काढायची सुद्धा गरज नाही, कोणाला त्रास होईल असंही काही नाही.
हा, हे महत्वाचं मग. हा,
आणि राहिला एखाद्या जागेवर एखादा अर्धा फुटाचा फरक असेल तर तो इकडची जनता सहज
ठीक आहे.
काढून टाका,
सण वा रे,
सहन करेल,
स्वतःहून काढून टाका.
स्वतःहून काढून गेले.
स्वतः.
क्या बात.
तोही काढून घेईल, सहन करेल, ते पण सहकार्य करतील.
अरे वा.
नगरपालिकेत साहेब नवीन आले, जोशी साहेब, इकडची जनता स्वतःहून तयार आहे की आम्ही अतिक्रमण काढू, तुम्हाला भांडण्याची, नोटीस देण्याची, वाद घालण्याची गरज नाही.
हा, हो हो, बरोबर
इतके लोक तयार आहेत, तर यांच्यासाठी निश्चितच तो रस्ता 14 मीटरचा झाला पाहिजे.
बरोबर बरोबर बरोबर.
PWD आव्हान आहे. अशोक भाऊ,
बोला सुरेश भाऊ, बोला बोला.
14 मीटर रस्ता झालाच पाहिजे ही शासनाला आमची विनंती आहे.
हा, बरोबर बरोबर, बोल या. तर सर, आता हा मुख्य हे घाट रोड म्हणजे चाळीसगाव शहरातला खऱ्या अर्थाने मुख्य अंग आहे, मुख्य बाजारपेठ, मुख्य म्हणजे अनेक चळवळींपासून आपण पाहतोय इकडून हा रस्ता हा रहदारीचा वापराचा आहे. इकडे कृषी उत्पन्न बाजार समिती, मुख्य बाजारपेठ, संपूर्ण चाळीसगाव शहर आणि तालुक्याची बाजारपेठ म्हणून गणली जाणारी बहा दरवाजा असेल, बामोशी बाबा हिंदू मुस्लिम ऐक्यतेचा प्रतीक असलेला सर्वात महत्त्वाचा म्हणजे हा बामोशी बाबांचा दर्गा याच रस्त्याने आपण इथं वावरतो. आणि या लोकांच्या म्हणण्यानुसार जर छत्रपती शिवाजी महाराज सिग्नल चौकापासून रस्ता 14 मीटरने हॉटेल दयानंदपर्यंत येत असेल आणि तोच रस्ता हॉटेल सदानंदपासून म्हणा किंवा या पुलापासून घाट रोडकडे जाणारा हा रस्ता जर 10-12 मीटर होत असेल तर निश्चितच या लोकांवर तो अन्याय आहे. आणि जर अशा प्रकारचे अन्याय आणि जर कोणी जर याच्यात काही असे गैरप्रकारासारखं काम करत असेल तर ही जनता येणाऱ्या काळात, येणाऱ्या दिवसात नक्कीच रस्त्यावर येणार आहे, हे त्यांच्या वक्तव्यातून लक्षात येतं. म्हणून संबंधित विभाग, प्रशासन, लोकप्रतिनिधी यांनी याची तातडीने आणि गांभीर्याने लक्ष घ्यावं. कोणत्याही रस्त्यावर जे ठरलेलं आहे त्याचप्रमाणे रस्ता काढावा. या भागातले सर्व रहिवासी, व्यापारी हे स्वतःहून अतिक्रमण काढण्याची भूमिका घेत आहेत. एकीकडे भर रस्त्यांवरचं अतिक्रमण काढण्यासाठी टोलवाटोली केली जाते, त्याच्यासाठी आंदोलन करण्यात येत आहे. आणि आज इकडची सुज्ञ जनता जी घाट रोडची की आमचं जर पायऱ्या जरी तुटत असतील तर आम्ही स्वतःहून तोडून घ्यायला तयार आहोत. हे उदार, हे दायित्व दाखवण्याचं धाडस या घाट रोड भागातील रहिवाशांच्या, व्यावसायिकांचं दिसून येत आहे. म्हणून इथं कुठलीही गळचेपी न करता हा जर रस्ता 14-12 जो काय असेल तो जो डिस्टन्स मिळत असेल त्या डिस्टन्सनुसार झालाच पाहिजे. तो जर न झाला या जनतेसोबत आपण देखील यांच्यासोबत रस्त्यावर उतरू. त्याच्यात निर्भय महाराष्ट्र पार्टी असेल, मी रामलाल चौधरी, आमचे सर्व मित्रपरिवार या आंदोलनात तुमच्यासोबत राहू. त्याच्यामुळे अशी गळचेपी करता कामा नये. आणि उर्वरित रस्ता तुम्ही एक महिन्यांपासून पूल खोला करण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि एक महिन्यापासून पुन्हा हे असंच अडवून ठेवलेलं आहे. मग तुम्हाला जर हे करायचं होतं मग हा रस्ता का नाही केला?
बरोबर.
पहिले या पुलाच्या आजूबाजूची बाजू करून घ्यायची आहे. त्याचं कारण असं आहे साहेब की हे जेव्हा लोक व्यापारी उद्योजक बोलतात की आमच्या व्यवसायावर अतिशय मोठा परिणाम झालेला आहे, यांचे व्यवसाय 2-3 महिन्यांपासून ठप्प झालेले आहेत, अनेक लोकांना अशा अडचणीचा सामना करावा लागत आहे आणि तरीसुद्धा प्रशासन हे नागरिक जनता ही बग्याची भूमिका घेत असेल तर हा काय म्हणायचं? इतकी संयमी आपली चाळीसगावची जनता आहे. मला असं वाटतं आपल्या न्याय हक्कासाठी आपण लढा लढलाच पाहिजे. हेच आपल्याला याच्यातून संदेश दिला आहे, देण्याचा उद्देश आहे. वाहतुकीचे पाहिलं सगळ्याकडे विस्कळीत होते. वा ही बघा इथं भर मध्ये अर्ध जेसीबी लावून दिलं.
तिकडून खडी आहे, तिकडनं खडी टाकलेली आहे.
इथं मनमानी कारभार आणि ठेकेदार काम करतोय.
हा रोड आणि इकडे लगेच हे चाललेलं आहे. हा
एक अधिकारी नाही इथं, PWDचा नाही ना नगरपालिकेचा अभियंता इथं दिसत आहे.
हा
नुसतं आंधळ दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय. हीच मन आत्ता कारणीभूत ठरते. हे अशा पद्धतीने हे रस्त्यावर लावून ठेवलेलं आहे. मग काय याच्यावर अंकुश कोणाचं आहे? मग का भीती आहे? काम होतंय, विकास कामं झालीच पाहिजे, त्याला अडचण नाही. संपूर्ण चाळीसगाव त्या विकास कामांचं कौतुक करतो आहे आणि होईलच. परंतु ज्या छोट्या छोट्या गोष्टी पाहिल्या त्या तर लोकांना द्या, त्या तर सरळ मार्गी लावा.
आणि बंगार मागा व्हायना पैसा घडते नाही तर पुजाई जाईल.
काय काय झालंय?
ही पायरी काढून घ्या, काही नाही, काय तुमचाच फायदा आहे.
पायरी काढून घ्या, लोखंडाचं काढून घ्या ना, उलट फायद्याचं ठरेल ना.
काढून घ्या. बोललो होतो आम्ही बाबांना,
काढून घ्या. ते वाकून गेलं तर आणखी तो रोड तिथे वाकेल.
आपल्याला कामात तर येईल ते, कामात तर येईल ते, मग ते काय कामात
असं तर पुजायच नाही एवढा रोडी एवढा त्यांना तर पुजायच नाही,
काढून
येणार आहे ते?
म्हणून काढून घ्या, तुमचा फायदा आहे तो.
घ्या, काढून घ्या.
तर आता अशा प्रकारे हा सगळाच कारभार प्रशासन, एक माणूस इथं प्रशासनाचा नाही, ठेकेदार कॉन्ट्रॅक्टराचा इथं कोणता तज्ज्ञ माणूस आहे, हे सगळे कामगार इथं दिसत आहेत. म्हणजे
आणि इथे कामाचा बोर्डही कुठे नाही, केवढ्याचा आहे, कसा आहे, किती लांबी, किती रुंदी, किती कोटी, काहीच नाही.
बोर्ड नाही, फलक काय असं आहे. अनेक दिवसांपासून समस्या चालू आहे, ही समस्या सोडवावी. आता बघ, बोलायचं आहे? बोला.
तर अशा पद्धतीने लोकांचा रोष आहे, लोक बोलतायत. आता हा जो पूल दिसतोय ना, अजून एक इथे आलोच आहे तर हेही दाखवून देतो. या पुलाचे कठडे बघा, या कठड्यांना रितसर रहदारीच्या नियमाप्रमाणे कलर दिलेला आहे. आणि मग आपला एकमेव पूल असलेला रेल्वे पूल, कोर्टापासून तर ब्रिज कॉर्नर हॉटेलपर्यंतच्या त्या पुलालाच ते असे वेगवेगळे रंग का देऊन ठेवले, असा रंग का दिला नाही, हा सुद्धा प्रश्न लोकांच्या मनात आहे. लोक बोलत नाहीत, पण जे चाललेलं आहे, हे काय चाललंय याच्यावर लोक निश्चितच चौका चौकात चर्चा करतात. म्हणून संबंधित प्रशासनाने आणि संबंधित जेही कोणी असतील जबाबदार व्यक्ती, त्यांनी त्या पुलाच्या कठड्यांचा रंगसुद्धा बदलावावा आणि इथे जे आहे इथे कामाची सुयोग्य लाईन या घाट रोडची लावावी असं आवाहन करतो आणि फेसबुक लाईव्ह आम्ही इथेच थांबवतो. धन्यवाद.